नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल आजचा आपला व्हिडिओ कशावरती आहे. तर तरी पण सांगते, तर मी महिनाभरामध्ये जेवढे काही usefull content बनवलेले आहे ना ते वन बाय वन तुम्हाला दाखवणार आहे. कारण की बऱ्याच ताई नवीन जोडल्या गेलेल्या आहेत आपल्या चॅनलसोबत, नवीन फॅमिली मेंबर झालेले आहेत, म्हणजे नवीन सबस्क्रायबर ताई आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आणि मला त्याच त्याच कमेंट येतात ना, रिक्वेस्ट येतात की हा व्हिडिओ दाखवा किंवा पॅन्ट पीसपासून ट्रॅव्हल बॅग दाखवा, तर मी ते दाखवलेले असतात. म्हटलं चला आता जेवढे बनवलेले content आहेत महिनाभरामध्ये तेवढे दाखवते, म्हणजे तुम्हाला पण यूज होईल. कारण की त्यांची कटिंग स्टिचिंगची लिंक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये पण देणार आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देणार आहे. आणि तसेच तुम्हाला शोधता नसेल येत तर तुम्ही YouTubeला सर्च करून Varsha fashion travel bag, Varsha fashion makeup box, आता यातले जेवढे content दाखवते ना ते सर्च करून पण बघू शकता. आणि त्याचबरोबर तुमच्या सगळ्यांच्या खूप छान छान कमेंट येतात. आत्ताच मी हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मला एक कमेंट आली आणि ती मला आवर्जून वाचावीशी वाटती, कारण की ना मी मोबाईल कॅमेरा सेटच करत होते आणि तेवढ्यातच एक कमेंट आली, त्याचा स्क्रीनशॉट पण लावते मी तुम्हाला. तर त्यांचं म्हणणं होतं तुम्ही जे काही काम दाखवता ना ते खूप छान असतं आणि समजेल असंच असतं आणि ते त्यांच्या पण खूप उपयोगी येतं. तर मला खूप भारी वाटतं तुमच्या अशा छान छान कमेंट वाचून, तुमचे प्रेम आशीर्वाद आणि तुमचे काही सजेशन असेल तर ते मला आवर्जून देत जा, म्हणजे मी त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्रयत्न करत जाईल. आणि कोणतंच काम छोटं मोठं नसतं किंवा कोणत्याच कामाची लाज वाटून द्यायची नाही. तर चला आता तुम्हाला वन बाय वन दाखवते, तसं तर तुम्ही माझ्या साईटला बघतच असाल. तर सुरुवात आपण ह्या मेकअप बॉक्सपासून करूया. तर हे ज्वेलरी बॉक्स मेकअप बॉक्स म्हणून दाखवलं होतं मी आणि याच्यामध्ये टोटल आपले 6 पॉकेट आहेत बघा. म्हणजे बँकेच्या लॉकरमध्ये दागिने ठेवण्यासाठी अशा पद्धतीचं एका ताईंची रिक्वेस्ट होती मला, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला होता. तर बघा अशा पद्धतीने आहे, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने याची कटिंग स्टिचिंग आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड आहे. स्क्रीनवरती पण तुम्हाला फोटो देते आणि कमेंट सेक्शनमध्ये पण यांची कटिंग स्टिचिंगची लिंक देऊन ठेवते. त्याचबरोबर ह्याच व्हिडिओ खाली मला एका ताईंची कमेंट आली होती की विदाऊट झिपवाला दाखवा, तर म्हटलं याच्यामध्येच मी एक विदाऊट झिपवाला पण दाखवलं होतं बघा, म्हणजे वेलक्रू लावलेले आहेत याला. आणि याच्यामध्ये बघा मी फक्त 2च पॉकेट दाखवले, कारण की याच्यात 6 पॉकेट दाखवले होते, मग पद्धत तर सेमच होती, फक्त विदाऊट झिपवाला वरतून दाखवलं आणि इथे मध्ये जे आहे ते छोटेसे 2 पॉकेट केले. म्हणजे तुमच्या जसे रिक्वेस्ट असेल ना तशा पण मी रिक्वेस्ट पूर्ण करण्याचा प्रयत्न करतच असते. त्याचबरोबर हे पण एक मेकअप बॉक्स म्हणून आहे आणि हे सिंगल कापडापासून आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर शेप कळण्यासाठी मी याच्यामध्ये काही सामान भरून ठेवलेलं आहे आणि याची ओपनिंग बघा अशा पद्धतीने आहे. तर याच्यामध्ये मी काही सॉक्स भरून ठेवले, कारण की हा जर असं चेपटेल राहतं ना मग शेप दाखवला ना काही सामान भरून तर तुम्हाला ते दिसतं खूप छान आणि याची पण कटिंग स्टिचिंग तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर मी ह्याच्यामधून ना हमेशा कपडे ठेवलेले, म्हणजे शिलाईचे जे कपडे असतात ना माझे त्याच्यातून सामान काढते. तर मी ज्या ज्या व्हिडिओमध्ये कपडे काढते ना म्हणजे शिलाईला जे लागणारे माझे सामान असतं ते तर मला त्यावेळेस हमेशा कमेंट येते की तुम्ही ज्या ज्या बॅगीतून कपडे काढले त्या बॅगीची लिंक द्या. तर ही टिफिन बॅग म्हणून मी दाखवलेली होती, पण मी कसं माझ्या उपयोगात येणार आहे ना, छोटे छोटे असले ना मला ते शोकेसचा जो कप्पा आहे त्याच्यात ठेवायला बरं पडतं. याच्यात माझं कामाचं सामान असतं, ब्लाऊज पीसचे तुकडे, शिलाईचं जे सामान असतं ना ते याच्यातच नाही. मी असे बरेचसे छोटे छोटे जे पीसेस आहेत ना, एक मेकअप बॉक्स म्हणून आहे त्यात पण ठेवलेले आहे, एक रोटी कवर म्हणून आहे त्याच्यात पण ठेवलेले आहे. म्हणजे मला जसं उपयोग करता येईल तसं मी करत असते आणि तुम्ही पण याचा मी सांगतच असते की मल्टिपल वापर करू शकता तुमच्या सोयीनुसार, आणि मी माझ्या सोयीनुसार वापर करतच असते. तर याची पण लिंक बऱ्याच जणी मागतात, तर याची पण कटिंग स्टिचिंग तुम्हाला मिळून जाईल कमेंट सेक्शनमध्ये, किंवा नाही शोधता आली तर varsha fashion tiffin bag म्हणा तरी पण तुम्हाला हा व्हिडिओ मिळून जाईल. त्यानंतर तुम्ही माझ्या पाठीमागे बघत आहात तर ही बॅग जी आहे ना ही खूप आधी दाखवलेली, पण ही म्हणजे content मध्ये दाखवली नव्हती. आणि याला बघा आपण अशा पद्धतीने झीप दिली. आता याच्यामध्ये पण मी माझं शिलाईचं सामान भरून ठेवलंय. बऱ्याचशा बॅगी जे बनवते मी ते मी माझ्या स्वतःच्याच वापरात आणत असते. आणि बघा इकडे कडेकडेला पायपिंग केलेली आहे अशा पद्धतीने. आणि यातलीच एक छोटी ह्याच साईजमध्ये एक छोटी दाखवली होती मी रिसेंटली आत्ताच बघा, म्हणजे हिचे वेगळ्या पद्धतीचे बेल्ट आहेत. तर ही जी बॅग दाखवली होती काठी आणि गोणीचं जुगाड करून असं त्याचं टायटल दिलं होतं बघा. आणि अशा पद्धतीने आणि हिला टोटल आपण 3 पॉकेट बनवलेले आहे. अतिशय सुंदर सावकाश आणि स्टेप बाय स्टेप हिची पण कटिंग स्टिचिंग मी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केली आहे. बॅक साईडने पण झिपर पॉकेट आहे, फ्रंट साईडने पण आणि मध्ये पण. आणि त्याचबरोबर इथे ना आपण जे होल दिलेलं आहे ना याच्यामध्ये आपण काठी पण घालू शकतो, म्हणजे थोडेसे हँडल मजबूत होतील त्यासाठी. तर हे ओपनिंग दिलेलं आहे मी, म्हणजे त्याच्यामध्ये काठी पण घालून दाखवली आहे. याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. आणि ह्याच ब्लाऊज पीसपासून उरलेल्या कापडापासून मी बघा हे बॉटल कवर पण बनवलेला आहे, कारण की मला रिक्वेस्ट पण येतात तुमच्या की मोठी 2 लिटरची पाण्याची बॉटल किंवा काहींची स्प्राईटची बॉटलचं मोठी बॅग दाखवा, तर त्यासाठी पण अशा पद्धतीचे फक्त 2च कापडापासून बनवलेली मी. हा एक बॉटमचा आणि हा जो पूर्ण जोडलेला आहे हा सिंगल पीस होता त्यापासूनच जोडलेली, मध्ये गोणीचा वापर केलेला आहे. त्यानंतर मैत्रिणींनो हे पण बघा, मी जसं आपण लॉन्ड्री बॅग बास्केट म्हणतो ना त्या टाईप बनवलेलं होतं. आणि याची पण ऑनलाईन बघितलं होतं मी, खूप महाग होतं ते. तर बघा त्याच्या तुलनेत तुम्ही अशा पद्धतीने laundry bag as a basket, cloth basket म्हणून बनवू शकता. याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. हा राऊंड शेपमध्ये आहे, याच्यामध्ये मी गोणीचा वापर केलेला आहे आणि जुन्या साडीचा वापर केलेला आहे. आणि त्याचबरोबर कडेला असे हँडल पण दिलेले आहे जे की तुम्हाला कॅरी करायला पण अगदी कम्फर्टेबल आहे. आणि बॉटमच्या साईडने बघा अशा पद्धतीने राऊंड शेप आहे आणि याचा पण तुम्ही कसा पण वापर करू शकता. जे लॉन्ड्री बॅग म्हणून असतात ना धुवायचे कपडे वगैरे ठेवण्यासाठी, त्याचबरोबर तुम्ही ॲज अ स्टोरेज बॅग म्हणून पण याचा वापर करू शकता दिवाणमध्ये, बेडमध्ये कपडे ठेवण्यासाठी. तर अशा पद्धतीचे पण मी एक क्लॉथ बास्केट तुम्हाला दाखवलेली आहे. त्याचबरोबर यामध्येच बघा अशा पद्धतीची पण एक चौकोनीमध्ये दाखवलेली आहे. हे कसं राऊंड शेपमध्ये होती आणि ही चौकोनीमध्ये आहे. आणि याला पण बघा आपण विदाऊट झिप आहे, म्हणजे एकही रुपये खर्च न करता गोणी आणि बघा फक्त हे साडीचा कपडा आहे आणि चौकोनीमध्ये स्टोरेज बॅग दाखवलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये साड्या ठेवू शकता. त्याचबरोबर जे कोणते कपडे तुम्हाला म्हणजे न लागणारे असतील ना, कधी मध्ये वापरत असतो आपण, तर ते पण ठेवून तुम्ही याच्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता, कपाटात ठेवू शकता, बेडमध्ये ठेवू शकता. अशा पद्धतीचं याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे.
त्यानंतर बघा लहान बाळाची ससा टोपी, मला ही पण रिक्वेस्ट होती की लहान बाळाची सशाची टोपी शिवून दाखवा, तर त्यासाठी मी ही ससा टोपी पण शिवून दाखवली. त्याचबरोबर लहान बाळाची लंगोट शिवून दाखवलेले आहे तुमच्या रिक्वेस्टनुसार. त्याचबरोबर शॉर्ट पॅन्ट, बंडी, त्यानंतर लंगोट म्हणजे डायपर, बेबी डायपर, ते पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. परत 1 ते 3 वर्षाच्या मुलीसाठी बॉक्स प्लेट फ्रॉक दाखवलेले आहे, घागरा चोली, लेहंगा, बरेच व्हिडिओ आहेत, तुम्ही प्लेलिस्ट पण चेक करू शकता. त्याचबरोबर ही पण एक बॅग बघू शकता. बघा ही पण एक सिंगल कापडापासून बनवली आहे, टोटे बॅग म्हणू शकता याला, किंवा बॉक्स म्हणजे बॉक्स टाईप आहे आणि विदाऊट झिपची आहे. आणि ही तुम्ही शॉपिंग बॅग किंवा टिफिन बॅग म्हणून पण वापर करू शकता. अशा पद्धतीची आहे, फक्त सिंगल कापडापासून बनवलेली आहे. आणि बघा साईडला पण अशा पद्धतीने आहे आणि बॉटमचा बेस पण बघा खूप मोठा असा आहे आणि ब्लाऊज पीस पासूनच बनवलेली आहे. त्यानंतर तुम्ही ही जी ट्रॅव्हल बॅग बघत आहात बघा, ही पण मी एका सिंगल कापडापासून बनवलेली आहे. म्हणजे माझ्या याची लांबी होती 44 का 46 I think असं वाटतंय मला, 44 का 46 इंच लांबी होती आणि 24 इंच रुंदी होती, असं काहीच होतं. आता मी बरेच दिवस झाले त्याच्यामुळे लांबी रुंदी काय लक्षात नाही राहिली, पण ह्याची फक्त एकच सिंगल कापडापासून बनवलेली आहे आणि पडद्याचा कपडा होता. आणि बघा याची जी ओपनिंग आहे ना ती म्हणजे स्टोरेज बॅग टाईप आहे, तुम्ही हिची पूर्ण ओपनिंग करू शकता. जर हँडल नाही लावले तरी तुम्ही ॲज अ स्टोरेज बॅग म्हणून पण हिचा वापर करू शकता आणि त्याचबरोबर ट्रॅव्हल बॅग म्हणून पण वापर करू शकता. अतिशय सुंदर, सावकाश आणि स्टेप बाय स्टेप याची पण कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे, तुम्ही नक्की बघू शकता. आणि बघा किती सुंदर दिसतं. आता विकतच्या ट्रॅव्हल बॅग वापरण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या हाताने बनवून अशा पद्धतीच्या स्वतःच्या हाताने शिवलेल्या ट्रॅव्हल बॅगी नक्की वापरू शकता आणि आपण शिवलेले जास्त दिवस टिकतात. त्याचबरोबर ही पण एक ट्रॅव्हल बॅग आहे बघा, आणि ही तर तुम्ही स्कूटीवरती ठेवू शकता. मी जेव्हा बनवली होती तेव्हा पण दाखवलं होतं. आणि ही पण एक वेगळ्या पद्धतीने शिवलेली आहे. ही कशी सिंगल कापडापासून शिवलेली होती आपण, त्या तुलनेत तिला आपण दोन आयताकृती कापडापासून बनवलेली आहे आणि हिची साईज पण मोठी आहे आणि हिची ओपनिंग फक्त वरती आहे, तशी हिची कडापर्यंत होती. बघा ही जी बॅग आहे हिची ओपनिंग म्हणजे पूर्ण कडेपर्यंत ओपन होती, जशी साडी कवरची वगैरे होती सेम त्या पद्धतीने. आणि ही खूप मोठ्या साईजमध्ये आहे, ही तुम्ही गाडीवर स्कूटीवर आरामात नेऊ शकता किंवा बनवून अशा पद्धतीच्या बॅगी पण विक्री करू शकता. किमान 8 दिवसाचे कपडे बसतील तुमचे यामध्ये, अशा पद्धतीचे आहे. आता याच्यामध्ये पण मी काही साड्या कपडे पण तुम्हाला भरून दाखवलेले आहे, म्हणजे प्रॉपर तुम्हाला शेप काढण्यासाठी की किती मोठ्या साईजमध्ये आहे ती. आणि कोणत्या ताईंनी नसेल बघितले त्यांनी पण नक्की बघा याची कटिंग स्टिचिंग. त्याचबरोबर ही पण एक ट्रॅव्हल बॅग म्हणून दाखवली आहे आणि ही पण फक्त दोनच आयताकृती कापडापासून बनवली आहे आणि या दोन्हींच्या साईजमध्ये फरक आहे, कारण की बघा याची पद्धत वेगळी आहे. जरी तुम्हाला वाटत असेल ह्या ट्रॅव्हल बॅगी, पण पद्धत वेगवेगळी आहे, वेगवेगळ्या साईजच्या आहे आणि तुम्हाला जिची पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही शिवू शकता. बघा याच्यामध्ये पण मी काही कपडे ठेवून दाखवलेले आहेत तुम्हाला.
आणि त्याचबरोबर इथे हा जो बेल्ट आहे तो इथपर्यंतच दिलेला आहे, म्हणजे इथून जॉईंट आलेला आहे ना, एवढाच बेल्ट दिलेला आहे. तसं हिचा आपण पूर्ण म्हणजे खालीपर्यंत दिलेला आहे 10 इंचावरती. आणि हिला आपण आतमध्ये पॉकेट वगैरे काहीच बनवलेलं नाही. त्याच्या तुलनेमध्ये आपण ही जी बॅग आहे ना हिला आतमध्ये एक पॉकेट दिलेला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही मोबाईल ठेवू शकता, कॅश ठेवू शकता. या पद्धतीने खूप जड आहे त्या, कारण की याच्यामध्ये सामान पण भरून ठेवलंय, साईज पण बरीच मोठी. त्यानंतर मैत्रिणींनो हे खूप जम्बो साईजचं ब्लँकेट कव्हर आहे बघा. माझ्या मैत्रिणीने ॲक्च्युली मला सांगितलं होतं का ती गावाकडे गेल्यावरती तिचं जे किंग साईजचं ब्लँकेट आहे ना त्यासाठी कव्हर बनवून दे म्हणून, तर त्यासाठी मी हे बनवलेलं आहे. बघा खूप मोठ्या साईजमध्ये आहे. तुम्ही डबल साईजचं, किंग साईजचं किंवा तसे पण याच्यामध्ये 3 ब्लँकेट बसतात सिंगल साईजचे, एवढ्या मोठ्या साईजमध्ये आहे. आणि याची ओपनिंग पूर्ण कडेपर्यंत आहे बघा, अशा पद्धतीने म्हणजे पूर्ण कडेपर्यंत ओपन होतं ते. आणि साईज पण खूप मोठी आहे आणि फक्त 2च कापडांपासून बनवलेलं आहे आपण हे. बघा अशा पद्धतीने आहे आणि शिवायला पण अगदी सोपं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळे कपडे ठेवू शकता, जसं तुमच्या सोयीनुसार पण वापर करू शकता. अशा पद्धतीचं मी तुम्हाला हे खूप मोठ्या साईजमधलं ब्लँकेट कव्हर शिवून दाखवलेलं आहे. याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे आणि ज्या ताईंनी नसेल बघितले त्यांनी नक्की बघा. आणि कमेंट सेक्शनमध्ये पण मी यांची लिंक देऊन ठेवते. आणि त्याचबरोबर मी ते हँडल पण आहे जे की कॅरी करायला पण अगदी कम्फर्टेबल आहे. त्याचबरोबर तुम्ही असं म्हणजे कपाटाच्या वरती पण ठेवून दिलं तरी पण चालतंय आणि नंतर हे धुवून वापरू शकता पुन्हा पुन्हा, कारण की याच्यामध्ये आपण गोणी पण वापरलेली आणि त्याचबरोबर साडीचा पण वापर केलेला आहे. त्यानंतर बघा हे अशा पद्धतीचं मी पापडाची पॉलिथीन वापर करून बघा एक छोटूसं पॉकेट दाखवलं होतं. हे तुम्ही संक्रांतीला वाण म्हणून देऊ शकता किंवा बनवून विक्री करण्यासाठी पण खूप बेस्ट ऑप्शन आहे. आणि याच्यामध्येच मी अजून एक दाखवलं होतं, आता ते पण बघते. तर बघा हे पण बघा ह्याचमध्ये फक्त याच्यामध्ये आपण फॉर्म वापरलेला आहे आणि याच्यामध्ये आपण पापडाची पॉलिथीन वापरून शिवलेलं होतं. आणि दोन्हींची साईज सेम आहे, फक्त शिवताना थोडंफार मागे पुढे होऊ शकतं अर्धा एक इंचाचा. अशा पद्धतीने हे तुम्ही बनवून विक्री करू शकता, पर्सनली तुम्ही स्वतः वापरू शकता, तुमच्या मम्मीला देऊ शकता. कारण की प्रत्येकीच्या पॉकेटमध्ये बघा आपण कोणती पण पर्स नेऊ, बॅग नेऊ, त्याच्यामध्ये एक छोटंसं मिनी पॉकेट असतंच थोडेसे पैसे वगैरे ठेवण्यासाठी. तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीचे छोटे छोटे पॉकेट बनवू शकता. आणि जेव्हा तुम्ही अशी छोटे छोटे पॉकेट बनवायला शिकता तेव्हाच तुम्ही अशा मोठमोठ्या ट्रॅव्हल बॅगी बनवू शकता, कारण की सुरुवात छोट्यापासून करा आणि नंतर तुम्ही मोठमोठ्या ट्रॅव्हल बॅगीचा ट्राय करू शकता. त्याचबरोबर हे पण बघा अशा पद्धतीचं एक बॅग म्हणजे पॉकेट आहे, छोटंसंच आहे आणि याला आपण टच बटनचा वापर केलेला आहे. हे पण आपण एक सिंगल कापडापासून बनवलेलं आहे. अतिशय सुंदर सावकाश पण याची कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे. त्यानंतर बघा पुन्हा हे पण अशा पद्धतीचं एक मोबाईल ठेवण्यासाठी पाऊच म्हणू शकता, विदाऊट झिपचा आहे, फक्त वेलक्रूचा वापर केला आहे आणि फक्त साड्यांच्या लेस पासून बनवलेला आहे. आपण याच्यामध्ये नाही गोणी वापरलेली आहे नाही काही, फक्त साड्यांच्या लेस. आणि बघा आतमधून एक ब्लाऊज पीस आहे, म्हणजे त्यावरतीच खूप सुंदर आहे. याची पण कटिंग स्टिचिंग नक्की बघा.
त्यानंतर अशा पद्धतीचं मी एक पॉकेट दाखवलं होतं, हे पण कॅश ठेवण्यासाठीच आहे बघा, म्हणजे पैसे वगैरे ठेवण्यासाठी आपण पर्समध्ये एखादं पॉकेट ठेवतच असतो ना, त्या पद्धतीने. याला टच बटन आहे आणि याला दोनच पॉकेट आहे. मी हे मम्मीसाठी शिवलेलं होतं आणि याला 2 पॉकेट झालते, मग 3 पॉकेटचं पण दाखवायचं होतं, म्हणजे ह्याच साईजमध्ये मग मी पुन्हा हे 3 पॉकेटवाला दाखवलं तुम्हाला. आणि याला बघा एक जे दुसरं पॉकेट येतं ना त्याला विदाऊट झिप आहे आणि 2 पॉकेटाला झिप आलेली आहे. आणि या दोन्हींची कटिंग स्टिचिंग तुम्ही नक्की बघू शकता, दोन्ही सारखेच आहे, फक्त हे 2 पॉकेटवाला आहे आणि हे 3 पॉकेटवाला आहे. त्यानंतर हे पण एक पाऊच आहे आणि याचे पण बघा वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे, वेगवेगळ्या साईजचे आणि वेगवेगळ्या प्रकारे मी तुम्हाला शिवत असते, म्हणजे तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्यानुसार तुम्ही शिवू शकता. आता तुमच्या बऱ्याचशा कमेंट येतात, मी तुम्हाला लास्टला वाचून पण दाखवते. तुमचे काही काही प्रश्न पण आहेत शिलाई मशीनबद्दल आहेत, ते पण मी कव्हर करण्याचा प्रयत्न करते. सगळ्यात लास्टला कमेंट वाचूया. बघा अशा पद्धतीचं आहे हे पण एक. त्यानंतर हे बघा फक्त साडीपासून आणि पॅन्ट पीस पासून आपण ही एक डोअरमॅट म्हणा पायपुसणी बनवून दाखवली आहे. बघा किती सुंदर अशी दिसती, अगदी रेडीमेड स्टाईल, कोणी म्हणणार पण नाही की आपण ही घरी शिवलेली. विकतची आणण्यापेक्षा तुम्ही नक्कीच स्वतःच्या हाताने अशा पद्धतीने शिवू शकता. आणि त्याचबरोबर बॅक साईडने फक्त पॅन्ट पीसचा कपडा वापरलेला आहे, त्याला चारी बाजूने अगोदरच पायपिंग केली आणि त्यानंतर आपण ही जी फ्रीलवाली डिझाईन आहे ना ती स्टिच केली. खूप सोपी आहे. आणि पायपुसणीचे मी सांगते, या अगोदर पण मी पायपुसणीचे बरेच म्हणजे बरेच 50 पेक्षा जास्त व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती पायपुसणीचे, तुम्ही नक्की बघू शकता. त्याची तर प्लेलिस्टच बनवलेली आहे मी, कारण की आता नवीन ताई आहेत ना त्यांना माहीत नसतं. अगोदर ज्या ताई पहिल्यापासून माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत त्यांना माहिती आहे. जवळजवळ 3 वर्ष होती ना आता आपल्या चॅनलला, आणि तेव्हापासूनचे जेवढे बनवलेले content आहे ना त्यामध्ये बघा तुम्ही जास्तीत जास्त तुम्हाला पायपुसणीचेच व्हिडिओ मिळतील. आणि पायपुसणीमध्ये मी अजून एक पायपुसणीचा प्रकार दाखवला होता. बघा ही म्हणजे बसण्यासाठी बसकर म्हणून वापरू शकता अशा पद्धतीचा आहे. हे पण टाकाऊपासून टिकाऊच आहे, म्हणजे ब्लाऊज पीसचे छोटे छोटे तुकडे उरलेले होते ना त्यापासूनच बनवलेलं आहे. बघा हे बसण्यासाठी बसकर म्हणून तुम्ही वापरात आणू शकता. त्याचबरोबर पाय पुसायला तर खरंच मन होत नाही याचं, कारण की ह्याचं तरी आपण पायपुसणी म्हणून वापर करू शकतो, पण याच्यात पण आपण मोठी साईज शिवली तर हे पण बसण्यासाठी बसकर म्हणून पण वापरात आणता येईल. पण मी हे खास बसण्यासाठीच शिवलेलं आहे, कारण की असे मी बरेच बनवून ठेवलेले आहेत. म्हणजे मुलाचा बर्थडे वगैरे असला ना, जेवणाचा कार्यक्रम असतो घरामध्ये, तर मग बसायलाच टाकत असते मी पूर्ण घरामध्ये. तसं तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेलंच आहे. त्यानंतर बघा ही आजीबाईची कमरेची पिशवी बटवाचनची बनवून दाखवलेली आहे. हिला टोटल आपले असे 3 पॉकेट आहे, हे जे मोठे आहेत ते 3 पॉकेट आहे आणि हे जे झिपवाला आहे हे छोटा आहे ते चौथं पॉकेट आहे, म्हणजे टोटल 4 पॉकेटाचे आहे. आता अजून पण बऱ्याचशा आजीबाई अशा वापरतात आणि तुम्ही अशा बनवून विक्री पण करू शकता. आता मी सांगितलं पण होतं त्या व्हिडिओमध्ये तुम्ही याची शिलाई किती घ्यायची, तर आमच्या तिकडे 50 रुपये देतात. मी ग्रामीण भागामध्ये राहते त्यामुळे सांगते. आणि हे मी पण नाही विकत, माझ्या बहिणीकडे जातं ते पण मी सांगितलं होतं. पण मला तुमच्या बऱ्याच वेळेस रिक्वेस्ट येते, तुम्ही सेल कसा करता, कुठे करता. मी स्वतः विकत नाही त्यामुळे सांगता पण येत नाही मला. त्यामुळे मग मी मला जशी माझी बहीण शिलाई घेते ना, कारण की ती ब्लाऊज शिवते, मग तिच्याकडे कस्टमर येतच राहतात आणि मग ती दाखवते त्यांना, ज्यांना पाहिजे ते घेतात तिच्याकडून.
त्यानंतर मैत्रिणींनो, मी हे जुन्या जीन्स पॅन्ट पासून अशा पद्धतीचं वॉल ऑर्गनायझर दाखवलं होतं. याला टोटल 3 पॉकेट आहे आणि बॅक साईडने पण बघा अशा पद्धतीने एक पॉकेटच आहे. तुम्ही याचा असा पण वापर करू शकता किंवा मग कार्डबोर्ड घालून ते कडकपणा येण्यासाठी पण याचा वापर करू शकता. अशा पद्धतीने मी तरी याच्यात कार्डबोर्ड पुट्टाच घालणार आहे. आणि बघा अशा पद्धतीने तुम्ही वॉल हँगिंग म्हणून वापरात आणू शकता. याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. त्यानंतर बघा हे एक रोटी कवर आहे आणि हे ऑनलाईन जेव्हा मी चेक केलं होतं ना तेव्हा मला खूप महाग वाटलं, मग 400-500 रुपयाला होतं. म्हटलं चला आता आपण हे बनवून दाखवूया. बरं, एकदम गरीब फॅमिलीमधून आहे मी, तर मग मला पण असं वाटतं आपण जे जे स्वतः होईल शक्यतो जेवढी बचत होईल पैशाची तेवढं चांगलंच आहे ना, कारण की आपण स्वतःच्या हाताने बनवू शकतो तर मग ते विकत का घ्यावं, आणि आपल्याला जर बनवता आलं आणि ते वापरत आणता आलं तर मग त्याची गरज काय घेण्याची. तर बघा अशा पद्धतीने आहे. म्हटलं चला हे तुम्ही पण बरेच ताई आपल्या शिवतात आणि वापरतात पण, आणि काही ताईंचं म्हणणं पण असतं की आम्हाला तुझे व्हिडिओ खास आवडतात म्हणून बघते, काहींकडे शिलाई मशीन नाही ते पण बघतात आवर्जून आवड म्हणून बघतात. तर खूप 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 मनापासून आभार मानते मी तुमचे. आणि खरं तर तुमच्या कमेंट वाचूनच माझा काम करण्याचा उत्साह वाढत असतो, कारण की खूप म्हणजे खूप मेहनतीने व्हिडिओ बनवत असते मी. त्यानंतर बघा ही पण एक साडीपासूनच बनवलेली आहे, पार्टी वेअर पर्स म्हणा किंवा डिझायनर. आणि ह्या जो साडीचा कपडा होता ना याच्यापासून मी एक बेबी ट्रॅव्हल बॅग दाखवली होती, तिला टोटल 8 पॉकेट होते. त्याचबरोबर एक सिंगल साडी कवर म्हणून पण दाखवलं होतं आणि हिला झीप लावलेली आहे मी अशा पद्धतीने, छोटीशी आहे पण तुम्ही अशा बनवून विक्री पण करू शकता, अशा पद्धतीची आहे. त्यानंतर बघा हा कमरेसाठीचा बेल्ट आहे, हा खूप आधी दाखवला होता बघा, पण म्हटलं चला आता content दाखवायचीच आहे तर नवीन ताईंना माहीत पण होईल. कमरेसाठी बघा ज्या ताई कोणी कोणी साडीवरती घालतं, कोणी घागऱ्यावरती पण अशा पद्धतीने लावतात ना, तर तुम्ही फक्त साडीचा लेस आणि अस्तर बस एवढंच यूज केलंय आणि रेडीमेड नाडी अशा पद्धतीने याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी चॅनलवरती अपलोड आहे. त्यानंतर मैत्रिणींनो बघा ही पण जुन्या साड्यांचा लेसचा वापर करून एक स्लिंग बॅग दाखवली आहे आणि स्लिंग बॅगचे पण खूप सारे व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती. आता मी एवढेच दाखवले ते म्हटलं एवढेच नाही, याच्या व्यतिरिक्त पण तुम्हाला खूप सारे व्हिडिओ मिळणार आहे. हे तर फक्त मी एका महिनाभरामध्ये जेवढे बनवलेले content आहे ना तेवढेच दाखवत आहे, तर तुम्ही याच्या व्यतिरिक्त पण खूप सारे व्हिडिओ बघू शकता. आणि ही स्लिंग बॅग साईड बॅग म्हणून बनवलेली आहे बघा, फक्त साड्यांच्या लेसचा जुगाड करून बनवलेली आहे. त्यानंतर ही पण एक बघा खूप आधी दाखवलेली होती स्लिंग बॅग आणि याच्यामध्ये आपण मोबाईल ठेवू शकतो आणि याला टच बटनचा वापर केलेला आहे मी. आणि इथे आपण इथे झिपचा वापर केला होता ह्या स्लिंग बॅगमध्ये आणि हिला बॅक साईडने पण अशा पद्धतीने एक पॉकेट दिले आहे. त्याचबरोबर मी एक रेक्झिनच्या कापडाची पण स्लिंग बॅग दाखवली, सध्या ती मी वापरते, आता मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती त्यामुळे ती काही घेऊन बसली नाही मी दाखवायला, पण मी पण स्वतः बऱ्याचशा याच्यामधले वापरतच असते. त्यानंतर ही पण बघा एक अशा पद्धतीची पर्स आहे, छोटूशी आहे पण तुम्ही बनवून विक्री करू शकता. आणि हिला बघा एक मेन पॉकेट आहे, गोणी आणि ब्लाऊज पीसचा वापर करूनच बनवलेली आहे आणि वरतून पण आहे एक, म्हणजे 2 पॉकेटाची आपली ही पर्स आहे. याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. ठीक आहे. आणि तुमच्या रिक्वेस्ट येतात ना, म्हणजे अजून बऱ्याच ताईंना माहीत नाही की मी हे बॅगीचे सामान कुठून आणते काय ते, तो व्हिडिओ करा म्हणत होते, तर तो पण व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे. म्हणजे मी बॅग काय मीटर सॉरी झिप काय मीटर आणते, होलसेल सामान कुठून आणते, बॅगीसाठी लागणारं मटेरियल, तर त्याचा पण एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. त्यानंतर बघा ही पण एक साडीपासूनच खूप सुंदर अशी एक पर्स म्हणा किंवा पिशवी पण म्हणू शकता. आणि त्याचबरोबर हिला मी अगोदर आहे ना झिप नव्हती लावली, पण मला एका ताईंची कमेंट आली की झिप पण लावून दाखवायची ना, त्याच्यानंतर मग मी याला झिप लावली आणि हिचा पण व्हिडिओ झिप कशी लावायची पूर्ण बॅग शिवून झाल्याच्या नंतर हा पण व्हिडिओ ऑलरेडी अपलोड आहे. म्हणजे काही ताईंचं कसं झिप लावायला पण कळत नाही, तसं मी अगोदर जेव्हा ही बॅग शिवून दाखवली तेव्हा ह्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं झिप कशी लावायची, पण नंतर एक सेपरेट व्हिडिओज बनवून दाखवलं. आणि खूप सुंदर आहे, हिला एकच सिंगल पॉकेटाची आहे ही आणि आतमध्ये वगैरे कोणतंच पॉकेट नाही, पण एकदम डिझायनर आणि पार्टीवेअर लुक देते आणि साडीपासूनच बनवलेली. आणि याच्यापासूनच आपण आत्ताच एक स्टोरेज बॉक्स दाखवलं ना, तो एक बनवलेला आहे. आणि एक फ्रीजसाठी एक कवर शिवून दाखवलं होतं, आता ते दाखवायला नाही माझ्याकडे, ते बहिणीला दिलं तिच्या फ्रीजवरती टाकण्यासाठी. आणि त्यानंतर हे एक बॉटल कवर म्हणूनच आहे आणि हे पण खूप आधी दाखवलं होतं मला वाटतं. आणि हे पण आपण फक्त एक सिंगल म्हणजे चौकोनी का आयताकृती कापडापासूनच बनवलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या बाटलीच्या मापानुसार साईजमध्ये चेंजेस करू शकता आणि हँडल पण दिलेलं आहे. त्यानंतर हे एक अशा पद्धतीने बाउलसाठी मी एक कवर शिवत होते जारच्या झाकणासाठी, पण मला काय ते परफेक्ट जमलं नाही. त्याच्यानंतर एक तांब्यासाठी शिवून बघावं म्हटलं तर ते बाउलला परफेक्ट बसलं, तर अशा पद्धतीचं इलास्टिक लावून दाखवलेलं आहे. त्यानंतर बघा हे आंब्याच्या पानाचं तोरण आहे, म्हणजे गुढीसाठी जेव्हा मी ही साडी शिवून दाखवली होती ना गुढीपाडव्यामध्ये, बघा तिच्यासाठी एक आंब्याच्या पानाचं तोरण आणि गुढीची साडी पण शिवून दाखवली. आणि गेल्या वर्षी पण दोन गुढीच्या साड्या शिवून दाखवल्या होत्या, एक झिगझॅगमध्ये आणि एक मस्तानीमध्ये. फक्त ब्लाऊज पीस पासून बनवलेली आहे आपण ही गुढीची साडी म्हणा किंवा गुढीचं वस्त्र पण म्हणू शकता तुम्ही. आणि इकडून बघा अशा पद्धतीने टोपी आहे ती गुढीला लावण्यासाठी, याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. आणि हे आंब्याच्या पानाचं तोरण पण बनवलेलं आहे, हे पण तुम्ही बघू शकता. त्यानंतर पुन्हा बघा अशा पद्धतीचं एक तोरण बनवून दाखवलेलं आहे मी, फक्त काठांपासून बनवलेलं आहे. आणि ही जी लेस आहे ना ही खूप महाग मिळते फ्रीलवाली, म्हणजे 20 रुपये मीटर असते ती. आणि मी 9 मीटरचा बंडल आणला होता, तो होलसेलमध्ये भेटला मला 80ला, पण तसं खूप महाग भेटतं. तर तुम्ही ही लेस न वापरता पण साधी लेस पण वापरू शकता आणि अशा पद्धतीचं तोरण बनवू शकता. आणि तोरणचे मी खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत, म्हणजे या अगोदर आता हे याच्यात फक्त एवढं दाखवत आहे, पण त्याचबरोबर मी स्क्रीनवरती तुम्हाला फोटो लावते अगोदर शिवलेले तोरणचे, ते पण वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या डिझाईनचे आहेत आणि खूप छान आहे, अगदी मार्केट स्टाईल असा लुक येतो. आणि तुम्ही नक्की बघा अशा पद्धतीने तुम्ही स्वतःच्या हाताने बनवून तुमच्या घराच्या दाराची शोभा वाढवू शकता आणि स्वतःच्या हाताने बनवून स्वतःचं घर पण डेकोरेट करू शकता.
त्यानंतर बँकेचं चेकबुक आणि पासबुक ठेवण्यासाठी अशा पद्धतीचं मी एक पासबुक अशा पद्धतीने आहे, म्हणजे चेकबुक पासबुक ठेवण्यासाठी याच्यामध्ये तुम्ही भरपूर ठेवू शकता बँकेचं सामान वगैरे. आणि त्याच्याबरोबर मी अशा पद्धतीचं एक वेगळ्या पद्धतीचं पण एक 8 पॉकेटवाला एक डॉक्युमेंट्स बॅग म्हणून दाखवलं होतं. आणि याच्यामध्ये आपले टोटल असे 8 पॉकेट आहे बघा, हे खूप आधी दाखवलं होतं. आणि बघा अशा पद्धतीने आहे ते. इकडे बघा 1, 2, त्यानंतर हे झिपर 3, 4, 5, 6 आणि वरतून 7 आणि 8, म्हणजे अशा पद्धतीने टोटल 8 पॉकेटचं हे डॉक्युमेंट्स पाऊच आहे. आणि याची पण कटिंग स्टिचिंग अतिशय सुंदर, सावकाश आणि स्टेप बाय स्टेप दाखवलेली आहे, म्हणजे तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि बघा इथे हँडल पण दिलेलं आहे अशा पद्धतीने, तर तुम्ही बघू शकता याची पण कटिंग स्टिचिंग. त्यानंतर ही बघा आठवडी बाजाराची पिशवी दाखवली होती, कारण की मला एका ताईंची कमेंट होती की म्हणजे आतमध्ये छोटे छोटे पॉकेट बनवा, छोटे म्हणण्यापेक्षा मोठे आहेत, याच्यात अर्धा अर्धा किलोचं तुमचं आठवडी बाजारचं सामान बसेल, म्हणजे मिरच्या, टोमॅटो, वांगे, बटाटे असं म्हणजे वेगवेगळं भाजीपाला निवडायचं ताण होतं ना, तर अशा पद्धतीची बॅग दाखवा म्हणे, म्हणजे जेणेकरून भाजीपाला निवडायला वेळ लागू नये त्यासाठी. तर अशा पद्धतीची एक आठवडी बाजार पिशवी प्रकार दाखवलेला आहे. त्याचबरोबर पोटली बॅग पण आहे आणि ही राऊंड शेपची पोटली बॅग आहे बघा. आणि याच्यातच आपण एक वेगळ्या पद्धतीची पण पोटली बॅग दाखवलेली आहे बघा. तर बघा ही एक वेगळ्या पद्धतीची पोटली बॅग दाखवली आहे, म्हणजे दोन वेगवेगळ्या प्रकारच्या आहे. ही एक राऊंड शेपची आहे, ही खूप आधी दाखवली होती, आता बऱ्याच ताई नवीन आहेत ना त्यासाठी दाखवते, बऱ्याच ताईंना माहीत पण असेल आणि बऱ्याच ताईंनी शिवली पण असेल. तर वेगवेगळ्या साईजच्या आहेत, वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत, तुमच्या जशा रिक्वेस्ट येतात त्यानुसार. आणि त्याचबरोबर हे गणपती बाप्पासाठी वस्त्र पण शिवलं होतं मी, पाटावरचा रुमाल म्हणा किंवा पाटावरचं वस्त्र. तर व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्याबद्दल खरंच सॉरी, पण भरपूर सगळे content तुम्हाला दाखवायचे होते. आणि आता तुमच्या काही कमेंट पण आहेत ना, त्या मी काही स्क्रीनशॉट काढून घेतलेला आहे, म्हणजे त्यांचं तुम्हाला उत्तर द्यावं वाटतंय मला, म्हणून म्हटलं चला शेअर करूया. तर सर्वत्र अगोदर एक कमेंट होती, त्यांची स्क्रीनशॉट लावते मी तुम्हाला. ताई मी पण साडी कवर शिवले, मला तुमची खूप मदत झाली, thank you ताई. तर अशा कमेंट वाचूनच खरंच मला असं वाटतं माझं कामाची पोच पावती आहे ही, की तुम्हाला माझ्याकडून काहीतरी शिकायला मिळतंय आणि तुम्हाला ते समजतंय आणि तुम्ही शिवता पण. त्यानंतर एक ताईंची कमेंट होती, मशीनला सुई कशी लावू, ही वेगळी हाफ शटल आहे, बॉबिन ही लावता येत नाही, फोटो सेंड करते प्लीज मला सांगाल का, हाफ शटल सिंगरची जुनी आहे. तर हे असं डायरेक्टली सांगण्यापेक्षा मी त्यावरती एक नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल ताई, कारण की माझी हाफ शटल मशीन आहे आणि मी हाफ शटल मशीनवरती ट्रॅव्हल बॅगी म्हणा किंवा जेवढं काही मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये ते सगळं माझ्या हाफ शटल आणि जुनी मशीन आहे माझी, खूप जुनी मशीन आहे, 14-15 वर्ष जुनी शिलाई मशीन आहे आणि त्यावरतीच मी हाफ शटल मशीनवरतीच जे काही ट्रॅव्हल बॅगी वगैरे असते ना ते शिवत असते. पुढची कमेंट वाचते. तर म्हणजे काही ताईंचं असं पण कमेंट येते की कोणती शिलाई मशीन घ्यावी, तर मी तुम्हाला घ्यायची असेल तर सजेस्ट करेल की तुम्ही फुल शटल मशीन घ्या, म्हणजे तिच्यात थोडीशी ताकद असते असं म्हणतात. आता माझी तर हाफ शटल आहे आणि काही ताईंची अशी पण एक रिक्वेस्ट येत होती की हाफ शटल मशीनला मोटर लावावी की नाही लावावी, तर लावू शकता तुम्ही, काय अडचण नाही. तुमचं जर कामाचा लोड जास्त असेल किंवा मग पायावरती फुटवरती कधी पण पायांना आराम पण होतो मोटर लावल्यावर आणि काम पण स्पीडने उरकलं जातं. तर मी लावलेली मोटर, पण लाईटचा प्रॉब्लेम असल्यावर कधी कधी फुटवरतीच करावं लागतं, पण चांगलं आहे मोटर लावली तर काम उरकतं पटकन, फास्टमध्ये होतं. त्यानंतर पुढची कमेंट आहे, ताई मी पण अशी बॅग शिवली तुमचा व्हिडिओ बघून, रोज तुमचे व्हिडिओ बघते, तुमचे व्हिडिओ बघून मला रोज उत्साह येतो. तर मनापासून धन्यवाद ताई तुमच्या. आणि खरंच मी सांगते, अशा पॉझिटिव्ह कमेंट आल्या ना तर मला खूप भारी वाटतं. असं वाटतं की मी जे काम करते ते तुम्हाला तर आवडतंच आहे, पण तुमच्या कमेंट वाचून मला पण ते उत्साह येतो काम करण्याचा आणि आणखीन नवीन नवीन व्हिडिओ कसे बनवावे आणि काय नवीन द्यावं, बेस्ट द्यावं, 100% हाच माझा प्रयत्न असतो. त्यानंतर पुन्हा मी जेव्हा आता तुम्हाला आता ते दाखवायला कुठं गेले काय माहिती, बरं ते मम्मीसाठी जे पॉकेट दाखवले होते ना, 3 पॉकेट टच बटन वाला, त्याच्या खाली कमेंट होती, वर्षा दोन्ही पर्स छान आहेत, एक वर्ष एक विचारायचे आहे, आता माझं 55 वय आहे, माझे गुडघे फार दुखतात म्हणून मी शिलाई मशीन चालू शकत नाही, आवड आहे, आता उन्हाळी सामान करते आहे, तू मशीनला छोटी मोटर लावली आहे आणि ती भरकन चालते, कुणी म्हणतं लावावी कुणी म्हणतं लावू नये, कारण मला भीती वाटते, मला चष्मा आहे, तू जरा सांग. तर मी सांगते ताईंनो की मी लावलेली आहे मोटर, पण तुम्हाला जर चालवता येत असेल नसेल आता तुमच्या याच्यावर ना, आता गुडघ्यांना आराम होण्यासाठी तर साहजिकच आहे मोटर लावली कधीही चांगलं. आणि असं काही नाही की मोटरनी खूपच स्पीड येतो, आपल्या मनावर आहे आपण रेग्युलेटर किती दाबायचं ते, जेवढं आपण दाबून धरणार तेवढी ती पळणार आणि पटकन पाय काढलं की ते असं काही नाही की खूपच फास्ट चालते, आपल्या मनावर आहे आपण त्याच्यावर किती प्रेशर देतो किंवा कसं काम करतो त्यानुसार आहे. मोटर लावू शकता तुम्ही ताई, कोणती मशीन असो, हाफ शटल असो, फुल शटल असो, मोटर लावू शकता. तर व्हिडिओ खूप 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 मोठा झालेला आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमची खरंच मनापासून माफी मागते. आणि यातलं तुम्हाला कोणता content सर्वात जास्त आवडलं ते पण सांगा, अजून पण तुम्हाला कोणकोणते content बघायला आवडतील ते पण सांगा, म्हणजे ते पण मी बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि यांची लिंक पण तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये मिळून जाईल. तर I hope तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला जाता जाता, आणि कमेंटमध्ये पण तुमचं एक कमेंट माझ्यासाठी आवर्जून करा, कारण की मी तुमच्या प्रत्येक कमेंट वाचत पण असते आणि काही प्रश्न असेल तर त्यावरती रिप्लाय पण करत असते. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.